हरवलो तर प्रथमेश कुठून
हो हो
हो ना.
तरी शोधून काढतील.
तीन वाजलेत आणि आम्ही फुलकंजरीला चाललोय. Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. आता ड्रायव्हर कन्फर्म करायला गेला की नक्की आम्ही ते चाललोय फुलकंजरी, ते एरिया कुठे आहे हे बघायला गेलाय तो आता. अरे हा, आपलीच आहे ती गाडी पुढची.
नाही नाही, पण ते उतरले का?
हा, ते उतरलेत, बघायला गेलेत. नाही, त्यांना विचारायला गेलेत ते पुढे. ते आता विचारून येतील, कन्फर्म झालं की मग आपण निघू. Because अटारी बॉर्डरला टाइम स्लॉट असतो, तेव्हाच आपण जाऊन बसलो तर आपल्याला चांगली जागा मिळेल.
तिथे मुसलमान आणि हिंदू असतात ना?
नाही, इंडिया आणि पाकिस्तान.
हा, इंडिया म्हणजे मुसलमान आणि हिंदू.
हा, आपण इंडिया. हा, एक्झॅक्टली. ते किती छान असं झाडांचं बाग लावले.
शोधून काढतील म्हणून मी टोपी काय सोडायची नाही आता.
काय तिकडे?
तिकडे तिकडे हरवलो तर प्रथमेश कुठून
हो हो
हो ना.
तरी शोधून काढतील टोपीवाली बाई कुठे आहे सगळ्या.
हो, ॲक्च्युली फुलकंजरी हे जेव्हा युद्ध झालं होतं तेव्हा आपले जे जवान शहीद झाले त्याच्या स्मरणार्थ ते बांधलं होतं. आणि आता आपण चाललो आहे अटारी बॉर्डरला. ते तर तुम्हाला सर्वांना, मला एक्सायटेड आहे मी की तिथे जाऊन आपल्याला कसं वाटेल. आणि ही जी पूर्ण बॉर्डर लाईन बारीक दिसते ना, आता इकडनं नाही दिसणार, कॅमेरा जस्टिस नाही करू शकणार, पण मी तुम्हाला ते दाखवेल. त्याच्या पलीकडेच प्रॉपर पाकिस्तान आहे आणि इथे आपले इंडिया. या रणजित सिंग म्हणून राजा होते ना, ते इथे यायचे आरामाला, विश्रांतीसाठी. बेसिकली ही त्यांची जागा होती पूर्ण. <sighs> काय बोलणार यार, इतकं ऑसम आहे ना. आता आम्ही आलो आहोत अटारी बॉर्डरवर आणि खूप सारे बॅरिगेट्स आहेत, खूप लोक आहेत. आता बघूया, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे, कसं असतं काय असतं, एक एक अपडेट तुम्हाला देईलच. आणि तिथे कसं दृश्य असणार ते पण तुम्हाला दिसेलच आता थोड्या वेळात. मी आता जस्ट आलो, आता इथून आतमध्ये जायचंय बसायला. आणि नाहीये आणि इकडे फुल क्राऊड भरलेलं आहे आपल्या इथे. इकडे येऊन हे बघणं पण खूप मोठी गोष्ट आहे. कधीतरी येऊन हा एक्सपिरियन्स घ्या. चल. ए डॉग आले, डॉग. फुल एनर्जेटिक ब्लॉग होता हा. फुल क्राऊड एकदम वेगळंच आहे इकडचं आणि पहिल्यांदा आम्ही हा एक्सपिरियन्स घेतला. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की कळा, कमेंट करून कळवा आणि भेटूयात आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद.